तिन हायवावर गेवराई पोलिसांची कार्यवाही, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल, 1 कोटी 20 लाखांचा मुद्देमाल जप्त. गेवराई दि. 20 शेख जावेद. गेवराई बीड राष्ट्रीय महामार्गावरून अवैध वाळू वाहतुकीची माहिती गेवराई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार बांगर यांना गुप्त बातमीदाराने दिली. तसेच सदर ठिकाणी हायवेवर तात्काळ पोलीस पथक पाठवून तीन हायवा वाळूने भरलेल्या ताब्यात घेण्यात आल्या आहेत. तसेच ही कार्यवाही आज 3 एप्रिल 20 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नायरा पेट्रोल पंपाजवळ अनधिकृत वाळू घेऊन तीन हायवा चालले आहेत अशी माहिती गेवराई पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार बांगर यांना मिळाली. तसेच सदर ठिकाणी पोलीस पथकाला कार्यवाहीचे आदेश दिल्यानंतर सदरच्या हायवा पाठलाग करून गेवराई पोलिसांनी पकडले आहेत. तसेच या प्रकरणी तीन आरोपी विरुद्ध गेवराई पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच या कार्यवाहीत 1 कोटी 20 लाख 54 हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही बीड पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराई पोलीस ठाणे प्रमुख प्रवीणकुमार बांगर, सपोनी संतोष जंजाळ, पोनी अशोक शेळके, पोनी शिवाजी भुतेकर, पो रामनाथ उगणमुगले, ASI Suresh Paldhe, पो संजय सोनवणे, पो सरवदे, पो शेखर हिंगावार यांनी केली आहे.